किरकोळ वादातून पती पत्नीमध्ये झालेल्या मारहाणीत पत्नीचा मृत्यू झाल्याने पोलिसांनी पतीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सुंदर रणजित मार्को, राहणार चिकलताई, तालुका हरसूल, जिल्हा खंडवा, मध्य प्रदेश असे मृत महिलेचे नाव आहे. घटनेनंतर मृत महिलेचा पती रणजित मांगीलाल मार्को याने कळंब पोलिसात या प्रकरणी तक्रार दिली. त्यावरून ते दोघेही वीटभट्टी येथे गेल्या चार महिन्यांपासून रोज मजुरीचे काम करतात. दोन दिवसांपूर्वी रणजित व त्यांची पत्नी सुंदर हे दुचाकी वाहनाने यांना साहित्य आणण्यासाठी गेले होते. दरम्यान रात्री गावी परत येत असताना खंडाळामुळे रणजितची दुचाकी स्लिप झाली. यामुळे पत्नी सुंदर खाली कोसळली. त्यानंतर पंचवीस मार्चला जेवणानंतर दुचाकीवरून पडल्यामुळे पत्नीने वाद उपस्थित केला. तसेच तिने रणजितला दोन थापडा मारल्यात. रागाच्या भरात रणजितने देखील तिला कानशिलात मारून ढकलून दिले. यात ती डोक्यावर कोसळली. त्यानंतर तो बाहेर झोपण्यासाठी निघून गेला. दरम्यान सकाळी पत्नी उठत नसल्याचे पाहून त्याने वीटभट्टी चालकाला ही माहिती दिली. तसेच या प्रकरणी पोलीस तक्रार दिली. त्यावरून पोलिसांनी मर्ग दाखल केला. घटनेचा अधिक तपास कळंब पोलीस उपनिरीक्षक साळवे करीत आहेत.